सोलापुरातील दत्तचौक परिसरातील पाणिवेस तालीम गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं मोठ्या जल्लोषात लेझीमचा सराव सुरू करण्यात आला.
सोलापुरातील मानाचा श्री पाणिवेस गणपती गणेशोत्सव मंडळाच्या लेझीम सरावाचं भव्य आणि थाटात उद्घाटन दत्त चौक इथं करण्यात आलं. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक चंद्रकांत वानकर, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, पाणिवेस गणेशोत्सव मंडळाचे उत्सवाध्यक्ष तुषार पवार, राजू कोलते, सूर्यकांत आरळी, सुभाष पवार, महादेव पवार, प्रसाद झुंजे, प्रसाद पवार, पंकज काटकर, गणेश पवार, नागेश काशीद, राहुल काशीद, रमेश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या लेझीम सादरीकरणानं सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात तरुणांचा उत्साह आणि सहभाग पाहून यंदाच्या वर्षीही मोठ्या प्रमाणावर लेझीम पथकाचं सुंदर सादरीकरण होणार असल्याचं मनोगत मान्यवरांनी व्यक्त केलं.
पाणिवेस तालीम गणेशोत्सव मंडळ दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेश उत्सवाची मोठ्या उत्साहात सुरुवात होत आहे. आजपासून पाणिवेस तालीम तरुण मंडळाची लेझिम प्रॅक्टिसला सुरुवात होणार आहे. तरी युवकांचा प्रतिसाद भरपूर यावर्षी आपल्याला भेटेल.
पाणिवेस तालीम गणेशोत्सव मंडळाची सालाबादप्रमाणे लेझिम सराव दोन हजार पंचवीस या वर्षाकरता मंडळाचे सर्व पदाधिकारी, मंडळाचे सदस्य, लेझिम प्रेमी, गणेश भक्त यांच्या सर्वांच्या उपस्थितीत तसे मंडळाचे मार्गदर्शक खंबीरसाथ चंद्रकांत काका वानकर यांच्या उपस्थितीत आज वाद्यपूजन करून आज भव्य दिव्य स्वरूपात सुरू झाला आहे.
ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत मोठ्या उत्साहात लेझीम सरावाला सुरुवात करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अक्षय देवरे, आकाश चव्हाण, शुभम वागदुर्गी, केतन अंजीखाने, दिग्विजय नवगिरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.